नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माळवी बैल बाजारच्या भाग 2मध्ये. जर मित्रांनो भाग 1 बघितला नसेल तर जाऊन लवकर बघून घ्या, तो पण व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आणि आपण आजचा बाजार माळवी 2 कव्हर करणार आहे मित्रांनो. चला तर मग आजच्या भाग 2मध्ये जाणून घेऊ कसे काय बैल आले, कसे काय किमती आहेत दुसऱ्या. पैकी बैल आले मित्रांनो. माळवीपेक्षा मिक्सचर बैल आलेले आहे मित्रांनो. माळवी कमी दिसत आहे मला, पण मिक्सचर बैल जास्त आलेले आहे.
आडी झुपा घरी कोणती गॅरंटी राहते? आटो नेल्यावर काही तुम्ही झुपून घ्या आटो. 6 दाते
4 2 4 आहे, 2 4 आहे.
71,000.
चला.
2 आणि 4 आहे. चला.
2 दात 4 दात आहे मित्रांनो, 71,000 सांगताय ते,
तो फुकट थोडे भेटतं कुठे.
बघून घ्या. यावेळेस बैल खूप कमी आलेले आहे या साईडला.
करून घे ना, काय एवढं काय जीव काढतो? अरे आपले माणसं
खिल्लार ठिल्लार गावरान मिक्सचर पूर्ण आलेले. मालक काय ठिकाणावर दिसत नाही मित्रांनो. बघूया भाऊची काय. भाऊ काय किंमत सांगता यांची? 75,000 का? दादाला कसे आहे?
करतात ते.
करदात आहे का? कामाची गॅरंटी? पक्की गॅरंटी मित्रांनो. 75,000 सांगताय ते, बघून घ्या जोडी. कितीला होतील फायनल आहे? 70,000ला का? किती जोड्या आणल्या तुम्ही? दोनच बैल आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
93 25 83 72 86.
86. तर मित्रांनो नक्की संपर्क करू शकता.
मागा
भाऊ काय किंमत सांगते या जोडीची?
त्यांचे 65 65,000.
हा 65,000 का? तर मित्रांनो 65,000 सांगताय जोडीचे. दाताला कशी दादा आहे?
करतात
करदात आहे का? कामाची गॅरंटी? पक्की गॅरंटी का? कितीला दिल फायनल आहे?
60,000.
60,000ला का? 60,000ला फायनल होणार आहे मित्रांनो, बघू शकता. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? 4 जोड्या आहे का आज? 4 बैल आहे मित्रांनो. त्यांच्या जे मित्रांनो आपण जे पहिले संपर्क बघितलं त्यांचे आले जे बघ, बाकीचे बांधलेले आहे. हे बघा, हे बी त्यांचेच आहे मित्रांनो, हे पण त्यांचेच आहे बांधलेले. बघा कसे बैल आलेले आहे. नक्की व्हिजिट करा मित्रांनो. वरखेडी बैल बाजारामध्ये खूप मोठा बाजार भरलेला असतो मित्रांनो. पूर्ण ते बघा त्या साईडला पूर्ण बाजार गच्च भरलेला आहे. नक्की व्हिजिट करा. काका काय किंमत सांगता यांची? 1,10,000. तर मित्रांनो या जोडी सांगताय काका 1,10,000. कितीला देईल काका मग फायनल?
फायनल होतील ना 90चे.
90,000 का? 90,000. दाताला कसे आहे?
6 दात 4 दात.
6 दात 4 दात आहे का? 6 दात 4 दात आहे मित्रांनो. 90,000 सांगताय काका, बघू शकता. जोडी बघा कशी आहे. हा मोबाईल नंबर सांगून द्या.
99 22 34 99 11.
11. किती जोड्या आणल्या तुम्ही?
3 आणेल होत्या, 2
एक राहिली काही ही कोणाची आहे? देवळाची काही बी तुमची वालीच आहे का? त्यांचीच आहे मित्रांनो ही बी. नक्की संपर्क करा. मोबाईल नंबर सांगितला आहे. मनवडे.
हरकत घेऊ
म्हणजे मला
कोण?
काय किंमत सांगता यांची?
1.5 सांगते दादा.
1,05,000 का? 1.5 सांगताय मित्रांनो, 1,05,000. दादाला कशी कामाची गॅरंटी?
करता ते सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्वी कामाची गॅरंटी मित्रांनो. कितीला होतील फायनल?
हो, 90च्या आसपास.
फायनल कितीला होतील? 90च्या आसपास. किती जोड्या आणल्या तुम्ही?
6-8 बैल.
8 बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. जोड्या पूर्ण त्यांच्या आहे मित्रांनो. जर मारले तर टाकून देतो नाही तर. मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
87 66 54 26 64.
64. मित्रांनो 8 8 8 एक जोड्या मित्रांनो, नक्की संपर्क करा. ही पण त्यांची आहे.
अरे आता गिरायक नेमकं बोलायला दाना.
पैसे घरी पुरे.
हो, काय काय किमतीचे आहे?
सांग रे किंमत सांग ना, त्या झाला सांग.
तर मित्रांनो बघून घ्या जोड्या कशा आलेल्या आहे. काय किंमत सांगते भाऊंची?
यांचे 85.
85,000 का? दादाला कसे आहे?
करतात ते.
करतात एका कामाची गॅरंटी?
समजी गॅरंटी.
पुरी गॅरंटी का? पुरी गॅरंटी मित्रांनो कामाची. 85,000 सांगते भाऊ. कितीला देईल मग फायनल?
हा, 75.
फायनल कितीला देईल? 75ला का? 75,000ला होणार मित्रांनो फायनल. 85 सांगायचे. किती जोड्या आणल्या तुमच्या?
हा, 10 जोड्या आहे.
10 जोड्या आहे का? मोबाईल नंबर सांगून दे बरं का.
93 09 32 02 36.
93 09 32 0 36. तर मित्रांनो संपर्क मोबाईल नंबर सांगितला आहे तुम्हाला. जोड्या बघून घ्या त्यांच्यावाल्या.
अधिकार पाटील या इकडे, तुम्हाला गॅरंटीचे बैल देतो.
या जोड्या त्यांच्या पूर्ण पूर्ण जोड्या आहे मित्रांनो.
बैल घेत आहे का? तो श्री ना आपल्या बैल मागवला 65,000.
चला तर मग बघूया आपण.
बाबा काय किंमत सांगताय यांची? काय किंमत सांगताय? किंमत काय सांगितली म्हणतो? 75,000 का? शेतकरी का तुम्ही? 75,000 सांगताय मित्रांनो त्या जोडीची. शेतकरी आहे. कामाची गॅरंटी पुरी का बाबा? किती लावतील मग फायनल? किती लावतील फायनल? 70,000 पर्यंत. कुठले तुम्ही? कुराडचे का? 70,000ला फायनल राहणार मित्रांनो. कुराडचे ते नक्की संपर्क करा. मोबाईल नंबर सांगते का बाबा? मोबाईल नंबर नाही मित्रांनो त्यांच्याकडे. नक्की तुम्ही varkhedi bail बाजारला व्हिजिट करा. शेतकऱ्याचा माल पण मोठ्या प्रमाणात आलेला असतो मित्रांनो. बाबा कशा जोड्या आलेल्या
मग मालक
मग काय काढतो ना. हा दादा काय किंमत सांगते यांची? काय किंमत सांगितली?
80,000.
80 का? दाताला कसे आहे?
दाताला 6-6 जाते.
6-6 दाते मित्रांनो. 80,000 सांगतायत. कामाची गॅरंटी? कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
हा हा, पूर्ण गॅरंटी कामाची.
पूर्ण कामाची गॅरंटी? पूर्ण गॅरंटी मित्रांनो. किती लावतील मग फायनल? फायनल किंमत काय देशाल मग?
फायनल 70,000.
हा 70,000 का?
ए
बघून घ्या मित्रांनो. कोणती नागोर आहे काही?
हा, नाव गुरी दादे.
तर मित्रांनो नागर जोडी मित्रांनो ही बघू शकता. 70,000 सांगताय फायनल. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. कुठले काका तुम्ही?
कळम जरा लवार कळम.
कळमसराचे, लोहारा कळमसरा. मोबाईल नंबर सांगून द्या.
7709 1760 72.
7709 1760 72. तर मित्रांनो नक्की संपर्क करू शकता. नागर जोडी आहे, चांगली कामाला चालते मित्रांनो ही जोडी पण. काय किंमत सांगताय काका?
यांचे सांगायचे 51,000 फक्त.
51,000 फक्त.
फक्त 51,000.
फक्त 51,000 सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
दाताले शेलन दाते हो.
शेलंदा आहे का? कामाची गॅरंटी?
नागराला हाकलून देऊ पक्क्या आडीला.
नागराला आखलून घ्या म्हणजे पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
कमी जास्त होऊन जाते ना याच्यात.
कमी जास्त होणार आहे का? तर मित्रांनो एकदम कमी किमतीमध्ये बैला भेटणार तुम्हाला, जोडी भेटणार आहे, कोणी देणार नाही.
एवढा कमी किमतीत कोणी देणार नाही.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
व्यापारी देणार. 966521 3944.
966521 3944. कुठले तुम्ही?
कुराड.
कुराडचे मित्रांनो. नक्की संपर्क करा. एवढ्या कमी किमतीमध्ये जोडी भेटणार आहे तुम्हाला. जोडी बघून घ्या एक टाइम.
कोणी देणार नाही. नागराला हाकलून देऊ पक्के त्याचे.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
पक्के नागराला हाकलून.
नक्की संपर्क करा मित्रांनो. जोडी पाहिजे असेल तर शेतकामासाठी चांगली आहे.
फक्त माराने काय चालला पाहिजे.
अरे भाऊ काय किंमत सांगली यांची?
65,000.
65,000 का? दाताला कशी करतात आहे का? 65,000 सांगताय मित्रांनो. दाताला करतात आहे. किती जोड्या आणल्या आज? दोन जोड्या आहे. सौदा चालू कितीला मागितले याला?
म्हणलं 55ला मग.
55ला मागितले का? सौदा चालू आहे मित्रांनो. हा सौदा चालू आहे. 55,000ला मागताय ते.
75ला.
हे 75ला का? 75,000 सांगताय भाऊ. हे कसे दाताला? करतात आहे का? करतात आहे मित्रांनो. हे कितीला होतील फायनल? 50ला का? मित्रांनो 50,000ला होणार फायनल.
बघून द्या जोडी, 50,000 सांगताय जोडी. पण जोडी बघू आपण.
मग सौदा काय त्यांचा?
भाऊ, काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे 71,000.
71,000 का? दाताला कसे?
सहा सहा जाते भाऊ ते.
सहा सहा दात.
रुपयाचा काय?
सौदा चालू आहे. किती लावतील फायनल?
यावर चालू. हा, फायनल 60 होती भाऊ.
फायनल किती लावतील? 60ला का? 60ला होणार आहे मित्रांनो. किती जोड्या आणल्या होत्या तुम्ही आज?
8 वेळा.
8 बैल आणले होते का मित्रांनो? 60,000 म्हणताय फायनल.
अरे
8 लाखा.
भाऊ, मोबाईल नंबर सांगू दे. Mobile number.
8262 8493 0.
8262. नक्की संपर्क करू शकता मित्रांनो तुम्ही. जोडी बघून घ्या, पूर्ण जोड्या त्यांच्यावाल्या आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इतकाच होता. बाजार बघू शकता तुम्ही, किती भरलेला आहे बाजार आजचा. खूप गच्च बाजार भरलेला आहे मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा. चला तर मग धन्यवाद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
तुला दे का?